dhananjay deshmukh ते वनवन हिंडतोय भावाच्या न्यायासाठी, त्याला पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही धमक्या देता. ज्यांना मी वाईट वाटतो ना, तुमच्या भावाला जर असं झालं तर तुमची भूमिका काय असणार विचारून बघा स्वतःच्या मनाला एकदा फक्त. काय वाईट भूमिका आहे माझी? त्याचं 25-26 दिवसानंतर त्या धन्या मुंड्याचं नाव घेतलं मी, अगोदर त्याचं तोंडावर नाव सुद्धा नाही घेतलं. dhananjay deshmukhला धमकी दिली त्या पोलीस स्टेशनमध्ये, गुंडाला बोलायचं नाही, गुंडाला सोडणार नाहीत असं सांगितलं होतं आम्ही. वंजाऱ्याला सोडणार नाही म्हणलो का? वंजाऱ्याला काय बोललो का? धनगराला, दलित मुस्लिमाला, बारा बलुतेदारांना कोणाला बोललो का? गुंडाला बोलायचं नाही, खुनं करून द्यायचं का त्याला? खुनं करीत फिरू द्यायचं? त्याचं नाव घ्यायचं कारणच ते की तो लोकाला दापतच नाहीये, त्याची टोळी तो रस्त्यावर उतरितो, धमक्या द्यायला लावतो. आता धनंजय देशमुखला जर धमकी दिली म्हणजे धनंजय मुंडेचं पोट भरलं नाही, संतोष देशमुखांचा खून करून तो पोट भरलं नाही, तुला हे बी कुटुंब मारून टाकायचं काय? आणि पेंड आहे काय बार बार तुझा माजुरडेपणा प्रत्येक वेळेस सहन करायला मी? एवढे सोप्या गोष्टी आहेत कधी? राहायच किती करे तो टोळी. आम्ही त्या आम्हाला फक्त कायदा सुव्यवस्था बिघडून द्यायची नाही म्हणून गप येत आम्ही. नाही तुला वटणे राहणार आम्हाला वेळ नाही लागणार, आहेतच किती चिमूटभर. पण आम्हाला जातीवादी म्हणणार, कस काय जातीवादी म्हणणार? माणसं आमचे मेले, मोर्चे तू काढतो, जातीवादी आम्ही. आमच्या आंदोलनाच्या विरोधात माणसं पुरी तू, ते फोटो व्हायरल होते, जातीवादी आम्ही का तू? जातीवादी कोण? तुम्ही मला जातीवादी कसं काय ठरवू शकता? 1884चं मराठ्याचं आरक्षण, गरिबाच्या लेकराला मी न्याय मागतो मराठ्याचे, म्हणजे जातीवाद आहे का? संतोष भैया देशमुखांचा खून झाला, त्या संतोष भैयांना मी न्याय मागतो, जातीवादी आहे का मी न्याय मागतो म्हणजे? कुठली पद्धती? कोणता जातीवाद केला? म्हणजे खून करणार तुम्ही, आरोपीच्या बाजूने उभा राहणार तुम्ही, म्हणजे तुम्ही जातीवादी नाही, जातीवादी मी, ही कुठली पद्धती?
असं म्हणेन की गृह मंत्रालय जे आहे किंवा पोलीस खाता मी असं म्हणेन किंवा ॲडमिनिस्ट्रेशन असं मी म्हणेन, हळूहळू एकमेकाच्या द्वेषेकडे जातीचा आधार धरून द्वेषेची भावना जी आहे ती वाढायला लागली एकंदरीत मला त्या ठिकाणी दिसते. प्रत्यक्षात अप्रत्यक्षात मला वाटतं ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये बीड असेल, परभणी असेल आणि लातूर असेल, आता हे शिरताना दिसते हे मी असं नमूद करू शकतो. आणि हे सगळ्यात वाईट आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. अनेक घटना झालेल्या आहेत, ते भेट झालेले, रिप्रेझेंटेशन झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, परंतु तुम्ही या प्रकरणात का आलात असा प्रश्न मला आतापर्यंत कोणी केला नाही. पण आता हळूच हा प्रश्न काय गरज आहे आंबेडकरांना जाण्याची हा आता विचारला जातो. हो, ते म्हणूनच मी म्हणालोय की ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये हळूहळू जे विष नव्हतं जातीयतेचं ते हळूहळू पसरायला लागले आणि हे दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये तरी ही भावना येता कामा नये याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतंय.